काश्मीर येथील पहलगाम येथे जो पर्यटकावरती भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे त्या हल्ल्याचा समज नक्की समाज समितीतर्फे आम्ही निषेध करतो त्याचप्रमाणे या हल्ल्यामागे विदेशी लोकांचा हात म्हणजे पाकिस्तानचा हात असल्याचा बातम्या त्या अनुषंगाने अगर जर पाकिस्तानचा हात असेल तर आम्ही समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे भारत सरकारला मागणी केलेली आहे की इथून पुढे पाकिस्तानला फुटली दयामया न दाखवता त्यांच्या विरोधात अंतिम क्षणाचा असं निर्णय घेऊन तुम्ही करावं त्यासाठी संपूर्ण भारतामधून वीस लाख ,00 तरुणाची भरती मंत्रीमध्ये भरती भरती करून घ्यावी आणि त्या वीस लाख मुस्लिम भर भरती केलेल्या जवानांच्या जवानांना घेऊन पाकिस्तानवर युद्ध पुकारवा त्यासाठी मुस्लिम बटालियन सर्वात पहिला भरला युद्धामध्ये पाठवण्यात यावी अशी मागणी आपण आज भारत सरकारला समज के समितीतर्फे केलेली आहे पाकिस्तानला स्वतःच्या मरणांना स्वतः मरत असताना अशा पूर्ण पाकिस्तान करत असेल तर पाकिस्तानवरती यावेळेला कुठली दयामाया दाखवण्यात येऊ नये आणि हा कायमचा संपर्क यावा पाकिस्तानचं नाव ना या आज जगाच्या नकाशावरूनच सप्रिय द्यावं काश्मीरमध्ये पहलगाम मध्ये जे निष्पाप पर्यटक बळी गेले त्यांच्या टोळीवर लोणी खाण्याचा प्रकार आज पुन्हा केला जात आहे पुन्हा वेगवेगळ्या अफवा पसरल्या जात आहेत की त्यांना मारताना जात विचारून मागितली धर्म विचारून मागितला हे अफवा पसरून पुन्हा त्यातूनही राजकारण करून जातीवाद पसरण्याचा जो प्रयत्न केला जातो तो निंदनीय आहे वास्तविकता अतिरेक्याने कुणाचाही न विचार करता लपून छपून गोळीबार केला असताना त्याचे कपडे काढले त्याला धर्म विचारला त्याला कलमा पडायला लावला अशा वेगवेगळ्या वे आशेचे पोस्ट पाठवून पुन्हा वातावरण गुडू बनवण्याचं प्रत्येक आहे आणि अशा ज्या चुकीच्या पोस्ट टाकून जे लोक अपोआपत होतात त्यांच्यावरती बी कारवाई करण्याची करण्यात यावी अशी समस्कृती समाज समिती करतात